नमस्कार, Bhiwandi Vruttantमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया Bhiwandi Vruttantने टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणचित्र.
भिवंडी शहरातील श्री सखी महिला नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित भिवंडी यांची 19वी सर्वसाधारण सभा सर्व संचालक मंडळ सभासद यांच्या उपस्थितीत उल्हासात पार पडली. संचालक मंडळ संस्थापक विश्वासजी थळे, अध्यक्षा उज्ज्वला म्हात्रे, उपाध्यक्षा वैशाली गायकवाड, रंजना मुकादम, कविता भगत, वैजयंती थळे, प्रीती माळी, आशा भगत, सुचित्रा म्हात्रे, रंजना कबूकर, जीविता थळे, अश्विनी पाटील, सीमा जाधव, व्यवस्थापक नितेश म्हात्रे, कार्यकारी संचालिका शोभा पाटील, स्नेहा मडवी, कल्पना पाटील, गुलाब बजागे, मनीषा कुंभार, प्रतिभा भोईर, रेखा पाटील, पूनम पाटील. या भव्य दिव्य कार्यक्रमात उपस्थित मान्यवर D K Mhatre, P K Mhatre, Vishubhau Mhatre, Bhanudas Patil, Subhash Mane व इतर सर्व मान्यवर, महिलांच्या कलागुणांना वाव, सांस्कृतिक कार्यक्रम, मान्यवरांचा सन्मान असा भरगच्च कार्यक्रम संपन्न करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनोहर तरे सर यांनी केले.
आजोबा आहेत ना, ईशा देवेंद्र पाटील आजोबा आहेत. जोरदार टाळ्या परत पाटील वळगाव, जोरदार टाळ्या तिच्यासाठी.
सह्याद्री आणि सखी परिवारावर स्थापनेपासूनच ज्यांनी प्रेम केलेलं आहे ते प्रकाशजी पाटील साहेब या ठिकाणी आज उपस्थित आहेत. कार्यक्रमाचं निमंत्रण कधी पाठवावं कधी मिळावं, बऱ्याचशा लोकांचं म्हणणं असं असतंय की मला तुम्ही ते उशिरा दिलं, पण ह्या कार्यक्रमाचं आमंत्रण पाटील साहेबांना मी कार्यक्रम सुरू होण्याच्या 15 मिनिटं अगोदर दिलं. कार्यक्रमाची पत्रिका पोहोचली होती, परंतु सगळ्याच पत्रिकांचं सगळ्यांना आठवण नाही राहत. मग मला नंतर चक्रधारीने फोन केला, सुभाष माने साहेब येतात तर फोन कर. पण मी तोपर्यंत आल्यानंतर आम्हालाही ऐन उद्घाटनाच्या वेळेवर चांगला पाहुणा मिळाला, हा समाधान आम्हाला मिळाला. आणि आज एक आणि 68 महिने कालावधी आहे, एकूण जमा रक्कम 1,15,000.
सन्माननीय मुटके, व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सर्व तसे पाटील, सन्माननीय सर्व संचालक आणि पतसंस्थेवर, सखी पतसंस्थेवर सगळ्यांचं प्रेम असलेले सर्व सन्माननीय सदस्य, मीडियाचे पत्रकार, सखीचं पतसंस्थेचं ठेवी तसं बघायला गेलं तर 19 वर्षामध्ये संस्था ज्या पद्धतीने पुढे जात आहे प्रत्येक वर्ष नक्कीच पतसंस्थेच्या पाठोपाठ सखी सुद्धा वाटचाल करत आहे. खरं म्हणजे मनापासून संस्थापक विश्वाजी थले साहेब एक व्यक्ती आदर्श संस्था चालक असल्यानंतर कशा स्वरूपाने पतसंस्था वाटचाल करू शकतात हा आपल्या रूपाने या ठिकाणी एक आदर्श उदाहरण पाहायला मिळतो. कारण मी ज्या बँकेचं संचालक आणि बँकेचं उपाध्यक्ष, किमान 8,000 कोटीचं टर्नओव्हर आहे आणि देशातल्या सगळे पुरस्कार जे आहेत, आता नाशिकमध्ये कालचं बँकेचा पुरस्कार मिळाला, उद्या 16, 17, 18ला गोव्यामध्ये बँकिंग पुरस्कार आहे. मुंबईमध्ये सुद्धा मधल्या कालामध्ये झालेल्या बँकिंग परिषदमध्ये बेस्ट बँक म्हणून GP पारसिकला पुरस्कारपणे जी परंपरा आहे, कारण बँकेचं कुठलंही कर्ज देताना एक रुपया न घेणं, बँकेमध्ये शेकडो मुलांना नोकरीला त्या ठिकाणी मिळालं, एक रुपया न घेताना नोकरी मिळालेले अनेक मुलं आहेत. कधी कधी थले साहेबांचाही कॉल असेल, कधी आपल्या कितीतरी लोक जे आहेत. संस्थेला मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. जी वाटचाल आहे ती नक्कीच चांगली आहे आणि विश्वासजी थले साहेबांसारखा एक संस्थापक आपल्या पाठीशी आहे, ही अभिमानाची आणि गौरवाची गोष्ट आहे आणि म्हणून या ठिकाणी शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब, आपण दिलेली वेळ, आपण दिलेले
आपल्या उज्ज्वला म्हात्रे यांच्याकडे पाटील साहेबांनी हा चेक सुपूर्द केला.
जोरदार टाळ्या आपले सन्माननीय सल्लागार रमेश गायकवाड साहेबांचे. नमस्ते सत्कार आणि 5 लाखाचा धनादेश सन्माननीय अध्यक्ष उज्ज्वल. त्यानंतर श्रीमती कविता भगत मॅडम, ज्योती थळे मॅडम यांना विनंती केलं जात आहे. त्या आणि साहेबांचं आदरणीय आपण या कार्यक्रमामध्ये आला मॅडम. त्यानंतर जाधव मॅडम, सौ शोभा पाटील मॅडम, आपण देखील पुढे यावं.
इथे बघा.
त्यानंतर श्रीमती मनीषा कुंभार, त्यानंतर सौ प्रतीक्षा भोई गायकवाड आणि श्री 5 लाख स्थानापन्न व्हावं. सोनाई हरी महोत्सवाची मनपा शाळा क्रमांक 112 बालकुम येथे रुजू झाल्या. 2004 या वर्षी BA पदवी संपादन केली. इथेच न थांबता स्वतःचे कुटुंब सांभाळून आपल्या तिन्ही मुलांना उच्च शिक्षित केलं. मोठा मुलगा विद्याधर अभियंता झाला, दुसरा मुलगा भूपेंद्र MD झाला व मुलगी कृपाली डॉक्टर झाली. आपल्या श्री सखी महिला पत
आणि पैशाचा व्यवहार घेणारा आणि देणारा सुद्धा, दोघांना सुद्धा धास्ती असते.
की घेणाऱ्याला जास्ती कर्जाचं व्याज आणि हप्ते भरण्याची गोष्टीची सांगड घालून पतसंस्था पुढे न्यायची असते. फार मोठं कार्य या माध्यमातून करायचं तर एक त्यासाठी संघटितपणा असावा लागतो. या ठिकाणी सखी पतपेढीच्या सर्व संचालिका मी पहिल्या वर्षापासून पाहत सांस्कृतिक कार्यक्रम जो आपला संस्कृतीचं जे विलोभनीय दृश्य या ठिकाणी आपल्या भागधारक असतील, ठेवीदार असतील, सर्वांसाठी ते कार्यक्रम एक उत्तम असं करत असतात. त्या माध्यमातून सर्वांना एक आनंद ह्या पतसंस्थेच्या ह्या कार्यक्रमामधून मिळत असतो. ही किमया फक्त आणि फक्त महिला पतपेढीमधून, अनेक महिला पतपेढी असतील पण सखी महिला पतपेढीचा कार्यक्रम हा प्रत्येक वेळी चांगल्या प्रकारे होत असतो.
की एक पतसंस्था चालवणं किती कठीण असतं हे आम्ही सगळ्यांनी पाहिलं, परंतु सह्याद्री ज्या स्टेजला आज आहे भिवंडीमध्ये त्याचं फार चांगलं नाव आहे आणि त्या माध्यमातून लोकांची कामं झाली, लोकांना मदत झाली. महिला कशा काय करू शकणार? तळे साहेब होते, तळे साहेबांचं एक वजन, तळे साहेबांचा फार मोठा हात आहे आणि असाच हात त्यांचा माझ्या डोक्यावर असेल आणि आपल्या सगळ्यांचं पुन्हा मनापासून अभिनंदन करतो आणि मला बोलवल्याबद्दल सुद्धा आभार व्यक्त करतो.
आपण देखील स्टेजवर या. आले का, पोहोचले का?
आपल्या संस्थेला आज 19 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि आपण 20व्या वर्षात पदार्पण करणार आहोत. या 19 वर्षाच्या प्रवासात खूप काही शिकायला मिळालं, खूप काही बघायला मिळालं आणि तुमच्या सर्वांच्या सहकार्याने आम्ही सर्व संचालक मंडळ इथपर्यंत एवढ्या मोठ्या संस्थेचा कार्यभार पार पाडू शकलो. तुमचे सर्वांच्या आम्ही याबद्दल ऋणी आहोत. येथे जमलेले सर्व माझ्या सख्या आणि जमलेले सर्व बांधव, त्याचबरोबर संचालक झाले, सल्लागार, तसेच सर्व कर्मचारी हेही सर्वांच्या सहकार्याने आपण आज इथपर्यंत पोहोचू शकलो आहोत. आपल्या संस्थेचा कारभार अतिशय उत्तमरित्याने आपण पार पाडण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्या पुढेही तुमच्या सहकार्याने हे नक्कीच पार पडेल अशी मी आशा बाळगते. आज मला अध्यक्षपदाचा जो इथून जो कार्यभार माझ्यावर सोपवलेला आहे त्यातही मी नक्कीच आपल्या माझ्या अध्यक्ष यांनी मला सहकार्य करून याच्या पुढेही व्यवस्थित कार्यभार पाडण्याचा मी प्रयत्न करणार आहोत. त्याचप्रमाणे आपल्या ज्या ठेवीदार आहेत, कर्जदार आहेत, सर्व खातेदार आहेत, त्यांचाही मी या निमित्ताने आज आभार करते. आभारी आहे की आज तुम्ही इथपर्यंत पोहोचण्याचे एवढा मोठा कार्यक्रम पार पाडण्याचा आम्हाला प्रोत्साहन दिला. सुरुवात केली आणि शिकण्याची संधी मिळाली. तुमच्याबरोबर आम्ही खूप काही शिकलो आणि या माध्यमातून समाजकारणात आज हा संस्थेचा कार्यक्रम जसे सांस्कृतिक कार्यक्रम झाले.
देवा धर्माच्या कार्याला शुभ मंगल समयाला देवा धर्म.
गणपती सुरनिरागस हो शुभनयना गौरी गौरी हरशी वरद विनायक ओंकार गणपती ओंकार गणपती.
कुंकवाखाली हळद लावते किंचित, गुरुनाथ रावांचे नाव घेते पूर्वजन्माचे संचित.
तुम्हाला परंतु खूप खूप टेन्शन असते यामध्ये. त्या सखीला, त्या ताईला पैठणी लागलेली आहे 581 नंबर. जोरदार टाळ्या, तिचं अभिनंदन. Sound sound.
गेलं साधी गेली आधी, आता पाडवा पाडवा तुम्ही येरा येरा बरी, लोभ वाढवा वाढवा, गुढी पाडव्याचा सण आता उभा रे गुढी, नव्या वरसात देन सोडा मनातली आधी.
चला हवली भोवती नाचा हो, हवली भोवती नाचा, चंदन कातीला सुतारानी हो, कातीला सुतारानी, वंदे पारिले बंधवानी हो, पारिले बंधवानी, एखादा मारा मोठा, पेंडवाल्या वाजव तुझा बाजा, आईलाय हवलीचा सण मोठा.
तुझी मनाची पालखी चंदनी आई सजली खांद्यावर, अंगणात सोन सकाळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी, सौख्य जणू भरून आले आले ओंजळी, आले ओंजळी.
कमला रवींद्र पाटील दोन्ही माजी सरपंच.